पुण्यावरून आज आलेले आहेत ashish sankpal sir. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी आपला पुरस्कार स्वीकारावा. Young entrepreneur.
नमस्कार. Thank you, thank you Bagwe sir, Jadhav sir आणि रचना मॅडम. मी पुण्यावरून आलो आहे. मी BE pass out आहे. मी 1998ला BE government college of इंजिनिअरिंगमधनं pass out केली. मी बॉर्न अँड ब्रॉटअप, मी काही बिझनेसमॅन नाही आहे. माझे वडील, आई वडील हे नोकरीच करत होते. वडील नोकरी करत असताना मी ठरवलं होतं की आपल्याला कुठेही कुठल्याही परिस्थितीत आपल्याला नोकरी करायची नाही आहे, आपल्याला फक्त business च करायचा आहे. आणि मी BE pass out झालो, तिथं मी 9th रँकमध्ये आलो. 9th रँकमध्ये आल्यावर वॉटरप्रूफिंग हा विषय मी त्यामध्ये हाती घेतला. सर, मी तुम्हाला सांगतो, त्या वॉटरप्रूफिंग हा विषय हाती घेतल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं संशोधन केलं आणि रेसिडेन्शियल आणि कमर्शियल या दोन्ही गोष्टीमध्ये मी आता काम करतो आहे आणि इंडस्ट्रियल याच्या दोन्ही तिन्ही गोष्टीमध्ये मी आता काम करतो आहे. त्याच्यामध्ये मेंटेनन्स पण आहे ना अंडर कन्स्ट्रक्शन असं काम करतो आहे. जवळजवळ एक 70 एक लोकं माझ्याकडे काम करत आहेत. पुणे जिल्हा, इवन मी मुंबईमध्ये पण येऊन काही काम करतो आणि बऱ्याच बिल्डर आहेत. आणि आता सायरस पुनावाला हे नाव तुम्हाला माहिती आहे किंवा आदर पुनावाला, त्यांचा मी वेंडर आहे आणि त्यांच्यामध्ये मी आत्ता करोनाच्या काळात मी काम केलेलं आहे त्यांच्याबरोबर. हां, त्यांचं माझ्याकडे एक ऑथराईज लेटर पण होतं की जे कोरोनाच्या काळात माझ्या लेबरला यायला जायला त्यांना परमिशन होती पुण्याच्या इथे मांजरीला. असे बरेच प्रेस्टिजियस मी कामं केलीत आणि अतिशय छोट्या व्यवसायातनं मी चालू केलं होतं. 1,500 ते 2,000पासून मी वॉटरप्रूफिंगची कामं सुरू केलीत. आज माझा साधारणपणे 3 एक कोटीचा टर्नओव्हर होतो आणि माझं टार्गेट आहे की मला एक 10 कोटीचा टर्नओव्हर करायचा आहे. पण आता हे कोरोना पॅन्डेमिकमुळं थोडंसं मी एक 3-4 वर्ष मागे गेल्यासारखं वाटतं, कारण बिल्डरची किंवा बाकीच्या ज्यांची आर्किटेक्टची जी कामं होती ती काही आता सध्या बऱ्यापैकी कमी आलेत. आता बिल्डरनी परत एकदा जोर घेतला आहे, तर त्यामुळं मी टार्गेट माझं एक साधारणपणे 2 ते 3 वर्षात मला असं वाटतंय की मी एक 10 कोटीचा तरी टर्नओव्हर करेल. Thank you Bagwe sir. आणि ॲक्च्युली बागवे सरांचं इन्स्पिरेशन, मी मराठी युवा उद्योजक आणि उद्योगिनी समूहामध्ये मी मेंबर आहे. मी तिथं त्यांच्याबरोबर कामही करतो. तर बागवे सरांचंही लेक्चर आम्ही त्यावेळेस ठेवलं होतं पुण्यामध्ये आणि त्यांनी फार सुंदर असं मार्गदर्शन आम्हाला त्यावेळेस केलं होतं. Thank you once again Bagwe sir, Jadhav sir आणि रचना मॅडम.